नमस्कार, तुम्हा सर्वांचं Housewifeshona या किचनमध्ये आपल्या या फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे. भोगी म्हटलं की खूप साऱ्या भाज्यांचं मिश्रण त्या ठिकाणी आलं आणि बायकांची खरेदीची लगबग आली. तर भोगीची भाजी ही या दिवशी खरंच त्याला अशी वेगळीच टेस्ट असते, खूप छान लागते चवीला देखील. आपण जसं इतर वेळेस ही भाजी बनवतो त्याहीपेक्षा आज तिला तिची जी चव असते ती खूप वेगळीच असते. तर त्याचीच आज आपण रेसिपी पाहणार आहोत. सुकी भाजी कशी करायची हे आज आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, मा म्हणजे माझ्या आई जशी बनवत होती त्याप्रमाणे. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
बनवते.
पण त्या अगोदर मी भाजी जी आणली ती मला भाजी किती रुपयाला भेटली हे देखील आपण बघणार आहोत. तुमच्याकडे काय रेट चालू आहेत, कारण या भोगीमुळे ना भाज्या अतिशय महाग होत्या. ॲक्च्युली मी बाहेर गेले होते जरा का बाहेर फिरायला, तर संध्याकाळी येताना उशिराने आणली मी भाजी, तर देखील भाजी खूप खूपच महाग होती. म्हटलं रात्री उशिराने घेते घेते तर स्वस्त भेटेल, पण नाही, भाज्या खूप महाग होत्या. गाजर जो आहे तो पंधरा रुपये पाव, कसा पा सॉरी वीस रुपये पाव, वाटाणा पंधरा रुपये पाव, आणि हे ज्या गव्हाच्या लोंब्या आहेत पाचच घेतली तर एकदम छोटूशा आहेत त्या दहा रुपयाला. त्याच्यानंतर मी घेतली वांगी, वांगी वीस रुपयाची पाव. त्यानंतर अजून काय घेतलं मी, हां हा श्रावणी घेवडा, हा देखील मला वीस रुपये पावने भेटलाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरभरा, चक्क हरभरा चाळीस रुपये पावने भेटलाय. आणि छोटी छोटी बोरं नव्हती तर मग मी ही रायबोर घेतले, ते मला तीस रुपये पाव. हे ऊसाचे एक कांडी घेतली ती दहा रुपयाला.
हा नाईन हंड्रेड आणि वन हंड्रेड टेन.
आणि हे घेतले मी भुईमुगाच्या शेंगा, माझ्याकडे तर घरात संपल्या होत्या गावावरून आणलेल्या, तर त्या देखील मला यार तीस रुपये पावणं नाही शंभर ग्राम, तीसचा शंभर ग्राम अशी ही सगळी भाजी मी आणली. मी अक्षरशः डोक्याला हात लावलेला, पण आता करणार काय, सण नाही. तर आता ही घेवडीची शेंग कशी सोलायची या सणाला, इतर वेळेस आपण ती मोडली तरी चालते, पण या सणाला ही शेंग मोडायची नाही. तर ही शेंग ही अशी व्यवस्थित त्याचं देठ वगैरे काढायचे, त्याचे जे साईडचं असतं ते देखील व्यवस्थित काढून घ्यायचं आणि अशी उभीच शेंग सोलायची आहे. अख्खी शेंग आपल्या भाजीत वापरायची आहे. आता तुमची इच्छा ती मोडायची की नाही ते, पण असं आहे की ती मोडायची नसते. तर बघू शकता इथे मी मुलांना स्कूलहून सोडून येत होती आणि खूप छान असं डेकोरेशन त्या ठिकाणी मला पाहायला मिळालं. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर बघू शकता इथे. चला तर मग आता आपल्या मेन रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला साईडला दाखवते, ॲक्च्युली जरासा व्हिडिओचा कॅमेराचा जरासा प्रॉब्लेम झाला तर साईडच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी इथे कुकरमध्ये एक दीड ग्लास, फक्त दीडच ग्लास, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही वापरू शकता, पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आपण ज्या काही भाज्या घेतल्या होत्या, म्हणजे तुम्ही म्हणाल शेंगा रायबोर रायबोर पण टाकणार का, तर नाही, हे मी ॲक्च्युली तुम्हाला दाखवण्यासाठी काढलं होतं.
तर मग मी बाकीच्या सगळ्या भाज्या गरम पाण्यामध्ये टाकणार आहे शिजण्यासाठी, कारण आपण इथं सुकी भाजी करणार आहोत. त्याचप्रमाणे सुक्या भाजीसाठी खास आपण शेंगदाण्याचा कूट न वापरता कारळाचा कूट वापरणार आहे. का कारळं म्हणतात याला, तुमच्याकडे काय म्हणतात ते कॉमेंट करून सांगा. आमच्याकडे कारळं म्हणतात. असं जरासं लांब लांब असं थोडंसं भेटतं. तर हे मी आणलेलं आहे किती तीस शंभर ग्राम, तीस रुपये, हो तीस रुपयाचा शंभर ग्राम आणलेला आहे. तर हे चांगलं स्वच्छ करून घ्यायचं, कारण याच्यामध्ये ना छोटे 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 असे खडे असतात. तर मी स्वच्छ करून इथे या ठिकाणी भाजून घेतले आणि थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे टाकल्यामुळे ना भाजीला खूप छान चव येते. तुम्हाला जर का माहीत नसेल तर नक्की हे ट्राय करून पाहू शकता. हे असं थंड करायला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळं भाजून घेतलं, थंड करण्यासाठी ठेवलं. दुसरीकडे भाजी वगैरे शिजण्यासाठी ठेवली होती. दोनच शिट्ट्या करायच्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर एक शिट्टी केली तरी चालेल, कारण ही भाजी असं शिजवून नाही द्यायची, नाही तर मग त्याचं ना असं पूर्ण ते भाजी, ते वाटाणे, हरभरे, त्यानंतर पावटा पण असतो याच्यामध्ये, पण मला पावटा भेटला नाही. तर दोन शिट्ट्या काढा किंवा मग एक शिट्टी तुम्ही काढू शकता. तर या ठिकाणी बघू शकता मी कारळ वगैरे छान भाजून घेतले आणि हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतते आणि बारीक करून घेते. याची आपण चटणी देखील खातो, कारळ्याची चटणी. तुम्हाला जर का माहीत नसेल तर आपण नक्कीच याच्यावरती देखील व्हिडिओ बनवूयात. तर या ठिकाणी बघू शकता मी छान असं बारीक मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण ही सर्व चटणी तर त्याच्यामध्ये म्हणजे कारळ तर काय टाकणार नाही आहे, सगळं दोन यूज करणार. कधी कधी एखाद्याच्या आवडी असेल तर बरोबर. तर इथे बघू शकता आपण भाजीसाठी खास असा मसाला बनवणार आहे. तर यासाठी मी लसणाची एक गुडी घेतलेली आहे, एक लसूण घेतलेला आहे चांगला मोठासा, आणि ओलं खोबऱ्याचं या ठिकाणी मी यूज केलेला आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा पण यूज करू शकता. हे ओलं खोबरं मी छान असं भाजून घेतले खरपूस होईपर्यंत. लसूण, खोबरं आणि कोथिंबीर एवढंच मी या ठिकाणी ॲड केलेलं आहे. ते छान भाजून वगैरे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण कुकरमध्ये भाजी शिजण्यासाठी ठेवली होती, ते आपण या चाळणीत मी तुम्हाला दाखवली चाळण, त्याच्यामध्ये काढून घेणार आहे. आणि त्याचं जे पाणी आहे ते टाकून नाही द्यायचं, कारण ते पाणी आपण आपण जे पातळ भाजी बनवतो त्यासाठी यूज करू शकतो. आता तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तेल मी या ठिकाणी दोन चमचे आणि थोडंसं वरती तेल टाकून घेतले आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकलेला आहे आणि तो चांगला तडतडून दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी जिरंच फक्त टाकून घेतले, मोहरी या ठिकाणी ॲड केलेलं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं. त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो या ठिकाणी दोन चमचे मी फुल भरून यूज केलेला आहे. या भाजीमध्ये मसाला पण छान तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला मसाला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी दोन चमचे या ठिकाणी वापरलेला आहे. आता तुमची भाजी किती आहे त्याच्यानुसार याची क्वांटिटी आपण ठरवू शकतो. तर या ठिकाणी आपण लाल तिखट, गरम मसाला, तुमच्याकडे धना पावडर असेल तर धना पावडर आणि हळद या ठिकाणी टाकून घेऊन ते छान भाजून द्यायचे. आपण मसाला जेवढा भाजून घेऊ ना तेवढीच भाजी देखील खाण्यासाठी खूप छान लागते. ते इथे बघू शकता तुम्ही मसाला मी कसा छान असा परतून घेतलेला आहे आणि चांगला परतून झाल्यानंतर परतून मी त्याला असं तेल सुटलं पाहिजे. त्यानंतर ही भाजी आपण त्या ठिकाणी मिक्स करायची. आता मिक्स करत असताना तुम्ही काळजी घ्यायची की कशी पण ती भाजी हलवायची नाही आहे, व्यवस्थित तिला परतून घ्यायची. कारण ह्या भाज्यांना दोन शिट्ट्या जर केल्या तर अशा छानपैकी शिजल्या जातात. त्याच्यामुळे त्याचा चिखल थोडक्यात म्हणजे चिखल आपल्याला भाजीचा करायचा नाही आहे. आमच्या घरामध्ये अशी कडक भाजी आवडते. ही भाजी आता ह्यांना कडक म्हणजे ते आपण परतून घेण्यावरती असते, आपण का कशा पद्धतीने परततोय. जर का असं फटाफट भाजी परतली त्यामध्ये उलटण असतं ते कसंही फिरवलं असं नाही चालत. ह्या भाजीला व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे ते अख्खी शेंग आहे ना ती व्यवस्थित राहिली पाहिजे. अशा पद्धतीने ती भाजी छान अशी परतून घ्यायची. कारण कधी कधी ना जी शेंग असते की नाही त्याला जास्त मसाला शिल्लक राहतो आणि मग इतर गोष्टी असतात त्या त्याला जास्त मसाला राहत नाही. त्यासाठी ह्या भाजी परतत असताना खूप काळजी घ्यायची. आणि त्यानंतर इथे मीठ वगैरे ॲड करून घ्यायचं आहे तुम्ही. त्यानंतर कारळाचा कूट टाकून घ्यायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ह्या भाजीमध्ये, की कारळाचा कूट याने भाजी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कारळाचा कूट टाकून घेऊन मीठ वगैरे टाकून घ्यायचं तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार. आणि ही भाजी परतून घेतल्यानंतर कूट टाकल्यानंतर सुद्धा, कूट म्हणजे कारळाचा कूट टाकून घेतल्यानंतर सुद्धा भाजी छान परतून घ्यायची, जसं की मी परतून घेतली. आता या ठिकाणी मी मीठ टाकून घेते आणि इथे बघू शकता माझं जे मीठ आहे ना ते मी काचेच्या भरणीत ठेवले. काचेच्या भरणीत ठेवलेलं छान असतं असं म्हणतात, तर मी काचेच्या भरणीतच ठेवते. आता हे छान परतून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं पाच ते दहा मिनटं असं छान त्याला गरम वाफ त्या ठिकाणी द्यायची. गरम वाफ का द्यायची, झाकण का ठेवायचं भाजीवरती? आपण जो काही मसाला त्या ठिकाणी यूज केला ना तो त्याच्यामध्ये पूर्णपणे उतरला पाहिजे. जो काही त्याचा वास आहे, दु वास आहे, सुगंध आहे तो त्याच्यामध्ये पूर्ण उतरला पाहिजे. त्यासाठी त्याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं. तुम्ही आता बघू शकता मी झाकण ठेवते, अजिबात हलवायचं नाही आता. पूर्णपणे पाच मिनटं होऊन द्यायची बारीक गॅसवरती, एकदम बारीक गॅसवरती. चला तर मग या ठिकाणी बघू शकता आता माझी भाजी बघितलं कलर कसा छान आलाय ते, त्याला वाफ वगैरे म्हणजे पूर्ण जी वाफ होती ना ती झाकण ठेवल्यामुळे आतमध्येच दबली गेली, बाहेर नाही पडली. त्याच्यामुळे आपली भाजी खूप छान होते. इथे बघू शकता.
पूर्णपणे पूर्णपणे व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाजीचा फायनल लुक देखील तुम्हाला मी जवळून दाखवते. भाजी अप्रतिमच लागणार चवीला, तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. चला तर मग मी तुम्हाला भाजीचा फायनल लुक या ठिकाणी दाखवत आहे. आपण भाजी काढून घेऊया सगळी. चला, तुम्हाला जर का कोणत्या गोष्टींची माहिती हवी असेल तर नक्की कॉमेंट करून तुम्ही सांगा, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा हा फायनल लुक. अप्रतिम, तोंडाला पाणी सुटेल अशी ही आपली भोगीची भाजी तयार आहे. बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे कारळ जे टाकले ना ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, त्याच्यामुळेच भाजी खूप छान रुचकर अशी लागते, तशी पौष्टिक भाजी.